नमस्कार मित्रांनो, आता हे बघा, माझे पप्पा खड्डा खोदत आहे. तर ते खड्ड्याने खोदत ते दगड का काढत आहे. तर ते दगड नवीन आणि मजबूत घरासाठी आहे. तर आता हा जो पाया आहे, जुना पाया, पप्पांनी तो खोद खोदत आहे जुना पाया. तर जुना पाया हा खूप खोल आणि एक त्या जुन्या पायाच्या खोलमध्ये एकदम मजबूत आणि मोठे दगड सापडता आणि त्याच्यात काही सिमेंट पण दगडाला चिटकताना आले.
आणि ते मरते पाय खाल्ल्यावर.
तर पप्पा खोदता खोदता टिकावणे चुकून पाईप तुटला.
मरून जात ना.
तर बाबा गेले होते पाईप आणायला. तर तर बाबांनी पाईप आणला.
ही दगडाला काढून दिलं ते
तर टिकावणे जो हा दगड लूज केला आणि पप्पांनी हाताने काढला.
निघाल मग आता
तर तुम्हाला बघा, इथे पाईप तुटलेली दिसतीये.
निघाल.
तर पप्पांनी दगड उचलून वरती ठेवला.
खाल्लं मग खोल गेलं ना.
आता हे जे तुम्हाला वरती दगड दिसताय, ते हा जो खड्डा आहे त्या खड्ड्यातले आहे.